नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले tech_pradip_gaikwad 042 या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा सहावा हप्ता आता महिलांच्या बँक खात्यावर जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आज जवळपास 67 लाख महिलांच्या बँक खात्यावर पैसे जमा झालेले आहेत. तरी ज्यांना कोणाला पैसे मिळाले नसतील अशा सर्व महिलांना येत्या 4 ते 5 दिवसात पैसे बँक खात्यावर जमा होतील. ज्या महिलांना बँकेला आधार सीडिंग नसल्यामुळे एकही हप्ता मिळाला नाही अशा सर्व महिलांनी बँकेला आधार सीडिंग करून घ्यायचे आहे आणि ज्यांनी केला असेल त्या देखील महिलांना आजपासून हप्ता पडायला सुरुवात होणार आहे. यावर आदिती तटकरे, महिला व बालविकास मंत्री काय म्हणाल्या हे आपण समजून घेऊया त्यांच्याकडूनच.
सरकारची सर्वात महत्त्वाकांक्षी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या सूचनेनुसार डिसेंबर महिन्याच्या हप्त्याच्या वितरणाची सुरुवात, सन्मान निधीच्या वितरणाची सुरुवात आपण आजपासून करत आहोत. आणि साधारणपणे 9 ऑक्टोबर रोजी आपण शेवटचं DBT केलेलं होतं आणि त्यावेळेला जवळपास 2 कोटी 34 लक्षपेक्षा अधिक महिलांना आपण ह्या योजनेअंतर्गत लाभ दिला होता. आज डिसेंबर महिन्याचा हप्ता वितरित करत असताना यामध्ये 2 कोटी 34 लक्ष महिलांचा समावेश तर आहेचच, पण ज्या महिलांना आधार सीडिंगमुळे लाभापासून वंचित राहावं लागत होतं त्याच्यातल्या सुद्धा ज्यांची आधार सीडिंग झालेली आहे त्या लाभार्थ्यांना सुद्धा आज आपण लाभाच्या वितरणाची सुरुवात सन्मान निधीची करत आहोत. आणि साधारणपणे 2 कोटी 34 लक्ष आणि आधार सीडिंग झालेल्या ज्या लाभार्थी असतील त्यांना लाभ वितरणाची सुरुवात आजपासून होत असताना येत्या 4 ते 5 दिवसामध्ये टप्प्याटप्प्याने आपण या लाभाचं वितरण करणार आहोत. आज साधारणपणे आधार सीडिंग झालेल्या नव्याने झालेल्यापैकी 12 लक्षपेक्षा अधिक महिलांना आपण लाभ वितरणची सुरुवात केलेली आहे. 67 लाखापेक्षा अधिक महिलांना आज आपण पहिल्या दिवशी लाभ वितरित करत आहोत. असंच उद्या, परवा आणि आणखीन पुढचे 2 दिवस असे 4 दिवस रोज महिलांना लाभ वितरण करण्यात येईल आणि अशा पद्धतीनं 2 कोटी 34 लक्षच्या पुढच्या ज्या आहेत अशा पद्धतीनं आपण त्यांना लाभ वितरण करणार आहोत. त्यामुळे अधिकाधिक महिलांना हा जो सन्मान निधी आहे तो येत्या 3-4 दिवसाच्या कालावधीतच पोहोचणार आहे. माझी सर्व माता भगिनींना मनापासूनची विनंती आहे की आपल्याला लाडकी बहीण योजनेचा लाभ राज्याचे हे 3 लाडके भाऊंच्या माध्यमातून मिळतच आहे, पण याचा आपल्या पुढच्या ज्या उद्योगधंद्यांसाठी असेल, आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये आरोग्यासाठी असेल, आपल्या कुटुंबासाठी असेल, स्वतःसाठी याचा निश्चितपणाने आपण योग्य तो वापर करावा. आपल्या सगळ्या जणींना नवीन वर्षाच्या सुद्धा मी मनापासूनच्या शुभेच्छा देते. धन्यवाद.